मान्सूनपूर्व मालेगाव तालुक्यातल्या गावांना मान्सूनपूर्व पावसानं चांगलाच तडाखा दिलाय. विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह बसलेल्या पावसानं देवळा तालुक्यातल्या मेशी, वासोळ, महालपाटणे, देवपूरपाडा परिसरात अनेक वृक्ष कोलमडून पडली आहेत, तर विजेच्या तारा तुटल्यात, त्यामुळे वीजही या परिसरातली गायब आहे. अनेक घरांचं पोल्ट्री फार्म्स आणि कांदा चाळींचे पत्रे उडालेत. घरांची कौलं आणि गुरांचे शेड्स देखील उडालेत. अचानक आलेल्या या पावसामुळे उघड्यावर पडलेला शेतमाल झाकण्यासाठी शेतकऱ्यांची चांगलीच धावपळ उडाली. डाळिंब बागांचं या पावसामुळे अतोनात नुकसान झालंय, तर कांदा ओला झालाय, आंब्याचं देखील नुकसान झालंय. मालेगाव तालुक्यातल्या समदगावमध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे गोठ्याजवळचे विद्युत खांब कोसळला आणि त्याखाली सापडून एक म्हैस आणि 5 शेळ्या ठार झाल्या. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे नुकसान झालेल्या भागाची तातडीनं पंचनामे करून नुकसानग्रस्तांना दिलासा देण्याची मागणी केली जाते.
चक्रीवादळात माझे पोल्ट्रीचे 2 शेड होते, 225-200 फुटाचे, ते पूर्ण 100% नेस्तनाबूत झाले. एका शेडमध्ये 20 ट्रॅक्टर कांदे टाकलेले होते, कांदेही भिजले. आणि या शेडसाठी देना बँकेकडनं मी 15-20 लाख रुपये लोन घेतलेलं होतं. आता इतकं मोठं नुकसान झालेलं आहे की याच्यातनं सावरणं शक्य नाही, कारण आधीच घेतलेलं लोन फिटलेलं नाही, शासनाने कर्जमाफी अजून दिलेली नाही आणि त्याच्यात ही आपत्ती आल्याने आम्ही 100% नुकसानीत गेलो.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.